राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आले, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी खाद्यतेल आणि तेलबिया बाजारासंदर्भात आहे. मागच्या काही महिन्यांपासून खाद्यतेलाचे वाढलेले भाव आणि तेलबिया पिकांना आधार देत होते. मात्र आता सणासुदीच्या पार्श्वभूमीवर सरकार ग्राहकांना दिलासा देण्यासाठी खाद्यतेलाची आयात वाढवण्याच्या तयारीत आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही दरांमध्ये मोठे चढ उतार सुरू आहेत. त्यामुळे या सगळ्या आपल्या सोयाबीन आणि इतर तेलबियांच्या दरांवर काय परिणाम होणार, सरकारचं धोरण शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरेल की तोट्याचं, याबद्दलची सविस्तर माहिती आणि सखोल माहिती आपण या बातमीच्या शेवटी घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सर्वात आधी पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्याची हवामानाची स्थिती पाहिल्यास मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशी आहे, ज्यामुळे उत्तराखंडमध्ये जोरदार पाऊस सुरू आहे. यासोबतच एक नवीन सिस्टीम सक्रिय झाली आहे. त्यामुळे मान्सूनचा पट्टा आता मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागातून मराठवाड्याच्या काही भागांपर्यंत आलाय. तसेच कर्नाटकच्या आसपास एक चक्रीकार वाऱ्यांची स्थिती निर्माण झाली आहे. याच भागाच्या आसपास पावसाचे ढग दाटलेले दिसत आहेत. यामुळे महाराष्ट्राच्या दक्षिण भागांमध्ये पावसासाठी पोषक वातावरण तयार होत आहे. सकाळच्या सव्वा आठ वाजता घेतलेल्या सॅटेलाइट इमेजनुसार सोलापूर जिल्ह्यातील बऱ्यापैकी भागांमध्ये तसेच धाराशिव, सो लातूर आणि नांदेडमध्ये अनेक ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी कोसळत आहेत. सांगली आणि कोल्हापूरच्या काही भागात तसेच बेळगावच्या परिसरातही पावसाचे ढग आहेत. छत्रपती संभाजीनगर शहराच्या आसपासही पाऊस झालाय. या व्यतिरिक्त बीडच्या पश्चिम भागात आणि अहमदनगरच्या काही भागांमध्ये सुद्धा पाऊस देणारे ढग आहेत. विशेष म्हणजे सोलापूर शहरात गेल्या चोवीस तासात एकशे सात मिलीमीटर इतक्या विक्रमी पावसाची नोंद झाली आहे. गडचिरोलीच्या दक्षिण भागात आणि यवतमाळच्या काही भागांमध्ये नवीन ढग तयार होताना दिसत आहेत. पुढील चोवीस तासांचा अंदाज पाहिल्यास अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळतील. तसेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा आणि बेळगाव या ठिकाणी मेघगर्जनेसह मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज आहे. नाशिक, ठाणे, रायगड, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये काही भागात स्थानिक पातळीवर ढग तयार होऊन गडगडाट होऊ शकतो. मात्र या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये सार्वत्रिक पावसाचा अंदाज नाही. ज्या ठिकाणी स्थानिक ढग तयार होतील तिथंच पाऊस होईल. नंदुरबार, जळगाव आणि धुळे या भागांमध्ये विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई आणि उल्हासनगरच्या आसपासही विशेष पाऊस होण्याचा अंदाज दिसत नाही.
यानंतर पाहूया इतर पिकांचे बाजारभाव. डाळिंब तेजीतच. देशात गेल्या दोन वर्षापासून डाळिंबाचं उत्पादन कमी होत आहे. त्यामुळे मागील काही महिन्यांपासून बाजारातील आवक कमी असल्यानं डाळिंबाचे भाव तेजीत आहेत. बाजारात विक्रीसाठी येत असलेल्या डाळिंबांची गुणवत्ता कमी असल्यानं राज्यात चांगल्या प्रतीच्या डाळिंबांची टंचाई भासतीये. परिणामी या डाळिंबाला चांगले दर मिळत आहेत. सध्या डाळिंबाला बाजारात सरासरी नऊ हजार ते बारा हजार रुपयांचा दर मिळतोय. बाजारातील डाळिंबांची आवक मर्यादित राहण्याची शक्यता आहे, तर दुसरीकडे उठाव चांगला राहील, त्यामुळे डाळिंबातील तेजी टिकून राहील असा अंदाज डाळिंब बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तोंडलीचे दर टिकून. राज्यातील बाजारात तोंडलीचा दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. इतर भाजीपाल्याप्रमाणे तोंडली पिकालाही यंदा मे आणि जून महिन्यातील जोरदार पावसाचा फटका बसलाय. त्यामुळे तोंडलीची बाजारातील आवक कमीच आहे. तर दुसरीकडे तोंडलीला बाजारात चांगला उठाव असल्याचं व्यापारी सांगत आहेत. त्यामुळे राज्यातील बाजारात तोंडलीला सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढील काही आठवडे बाजारातील आवक कमीच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे तोंडलीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. पेरूचा बाजार स्थिर. राज्यातील बाजारात पेरूची आवक काहीशी वाढली आहे, मात्र दुसरीकडे पेरूचा उठावही चांगला आहे. त्यामुळे पेरूचे दर मागील काही आठवड्यांपासून टिकून आहेत. बाजारात दर्जेदार पेरूची टंचाई असल्याचं व्यापारी सांगतायत. सध्या राज्यात मुंबई, पुणे आणि सोलापूर बाजारात पेरूची आवक काहीशी अधिक दिसते. पेरूच्या गुणवत्तेनुसार आणि वाणानुसार सरासरी तीन हजार ते पाच हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळत आहे. बाजारातील पेरूची आवक आणि दर पुढील काही आठवडे कायम राहू शकतात असा अंदाज पेरू बाजारातील व्यापारी व्यक्त करत आहेत. ढोबळी मिरची नरमली. ढोबळी मिरचीचे दर मागील काही आठवड्यांपासून काहीसे नरमले. राज्यातील काही बाजारांमध्ये ढोबळी मिरचीची आवक काहीशी वाढली आहे, मात्र ढोबळी मिरचीला चांगला उठाव असल्यामुळे दरात फार मोठी घसरण झाली नाही असं व्यापारी सांगत आहेत. ढोबळी मिरचीला सध्या बाजारात सरासरी गुणवत्तेप्रमाणे तीन हजार ते तीन हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ढोबळी मिरचीची बाजारातील आवक पुढील काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दर पुन्हा तेजीत येऊ शकतात असा अंदाज व्यक्त होत आहे. मका बाजार टिकून. मक्याचा बाजार रब्बीतील मालाची आवक झाल्यापासून स्थिरावलेला आहे. देशात गेल्या वर्षभरातील तीनही हंगामात मक्याचं उत्पादन वाढलंय. तसेच चालू खरीपातही मक्याची लागवड वाढल्याने दर दबाव येत आहे. मागील दोन वर्षात इथेनॉलमुळे मक्याच्या दरवाढीला चांगला आधार मिळाला होता, परंतु यंदा इथेनॉलसाठी तांदूळ आणि ऊसाचा पर्याय असल्यानं मक्याचे दर स्थिरावले. सध्या मक्याचे दर दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान आहेत. पुढील काळात मक्याच्या दरात काहीसे चढ उतार दिसू शकतात, मात्र यंदा मोठी तेजी येण्याची शक्यता कमीच असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय.
आता एक नजर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या सद्यस्थितीवर. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या नव्या अटींमुळे हजारो महिला योजनेपासून वंचित झाल्या. सरकारच्या तिजोरीवरील भार कमी करण्यासाठी या योजनेतील अटी अधिक कडक करण्यात आल्यानं सुमारे सव्वीस लाख चौतीस हजार महिलांना या योजनेतून वगळण्यात आलंय. त्यामुळे अनेक महिलांमध्ये तीव्र नाराजी पसरली असून काहींनी थेट न्यायालयात जाण्याची तयारी दर्शवली आहे. या योजनेसाठी सरकारला वर्षभरात सुमारे पन्नास हजार कोटी रुपयांचा खर्च येतो. त्यामुळे सरकारनं कठोर निर्णय घेतल्याचं सांगण्यात येत आहे. नवीन अटीनुसार ज्या महिलांच्या नावावर घर, शेती किंवा वाहन आहे, ज्यांना नियमित उत्पन्नाचा स्रोत आहे, असं कर भरणाऱ्या किंवा शासकीय कर्मचारी पेन्शनधारकांच्या कुटुंबातील महिलांना योजनेतून वगळण्यात आलंय. त्यामुळे हजारो महिलांचे हप्ते थांबलेत. या योजनेच्या अंमलबजावणीतही अनेक त्रुटी समोर येत आहेत. अनेक महिलांना महिन्यापासून हप्ता मिळालेला नाहीये. याबाबत अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेनं आक्रमक भूमिका घेतली असून जर अपात्र ठरवलेल्या महिलांना पुन्हा लाभ दिला नाही तर या अन्यायाविरोधात न्यायालयात याचिका दाखल करण्याचा इशारा दिलाय. आणि आता सर्वात महत्त्वाची आणि सविस्तर बातमी, खाद्यतेल आणि तेलबिया बाजाराचं विश्लेषण. मागच्या काही महिन्यांपासून आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढलेले असल्यामुळं आपल्या देशातील तेलबियांच्या दराला देखील चांगला आधार मिळाला होता. त्यातच मागच्या तीन ते सहा महिन्यांमध्ये देशात खाद्यतेलाची आयात काहीशी कमी झाली होती. विशेषतः पामतेलाची आयात कमी झाली तर सोया तेलाची आयात सर्वाधिक होती. सूर्यफूल तेलाची आयातही कमी प्रमाणात झाली होती. परंतु आता पुढच्या काळात सणासुदीचे दिवस येत आहेत. या काळात खाद्यतेलाला विशेष मागणी असते. जर आयात कमी राहिली आणि देशात पुरवठा कमी झाला तर खाद्यदराचे दर मोठ्या प्रमाणात वाढू शकतात. त्यामुळे सरकार आतापासून खाद्यतेलाची आयात वाढवण्याचा प्रयत्न करत आहे. मग या बदलत्या समीकरणांचा आपल्या खाद्यतेल आणि तेलबिया बाजारावर नेमका काय परिणाम होऊ शकतो, सरकारचं धोरण कसं राहू शकतं, याचाच आढावा आपण आता घेऊयात. मागच्या जुलै महिन्याचा विचार केला तर जूनच्या तुलनेत खाद्यतेलाची आयात कमी झाली होती. त्यातही पामतेलाची आयात दहा टक्क्यांनी घटली होती. याचं कारण म्हणजे इंडोनेशिया आणि मलेशिया या देशांमध्ये पामतेलाचे दर वाढलेले होते. पण दुसऱ्या बाजूला आंतरराष्ट्रीय बाजारात सोया तेल स्वस्त असल्यानं आयातदारांनी सोया तेलला पसंती दिली. जुलै महिन्यात सोया तेलाची आयात तब्बल अडतीस टक्क्यांनी वाढून पाच लाख टनांवर पोहोचली होती. आता सणासुदीच्या काळात पामतेलाला प्रक्रियेसाठी मोठी मागणी असते. जर पामतेलाची आयात कमी राहिली तर त्याचे दर वाढतात. अशावेळी प्रक्रिया उद्योग राईस ब्रान तेलाचा वापर वाढवतात, ज्यामुळे त्याचे दरही वाढतात. ही परिस्थिती टाळण्यासाठी सरकार पामतेलाची आयात वाढवण्याच्या प्रयत्नात आहे. आणि आता एक महत्त्वाची घडामोड म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात पामतेलाचे भाव पुन्हा कमी झालेत, कारण भारतानं सोया तेलाची आयात वाढवल्यामुळे इंडोनेशिया आणि मलेशियामध्ये पामतेलाचे साठे तयार झाले. त्यामुळे येत्या काळात पामतेलाची आयात पुन्हा वाढू शकते असा अंदाज आहे.
देशात खाद्यतेलाची आयात कमी झाल्याचा परिणाम आपल्याला थेट बाजारात दिसला. सर्वच तेलांचे भाव लिटर मागे पाच ते दहा रुपयांनी वाढले. सणाच्या काळात ही दरवाढ आणखी होऊ नये यासाठी सरकार चिंतित आहे, कारण ग्राहकांची नाराजी सरकार कधीच ओढवून घेत नाही, हा आपला नेहमीचा अनुभव आहे. त्यामुळे सरकारचा प्रयत्न देशात खाद्यतेलाचे भाव कसे स्वस्त राहतील आणि पुरवठा कसा सुरळीत राहील याकडेच असणार आहे. नेमकं याच काळात आपल्या खरीपातील तेलबिया विशेषतः सोयाबीन काढणीला येणार आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव वाढण्यामागे जैव इंधनाचा मोठा वाटा आहे. इंडोनेशिया, मलेशिया, अमेरिका आणि ब्राझील सारखे देश खाद्यतेलाचा पामतेल आणि सोयातेल इतर वापर जैव इंधन निर्मितीसाठी करत आहेत. त्यामुळे तेलांचा भाव वाढलाय. मात्र काही अभ्यासकांच्या मते जर आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या इंधनाचे पेट्रोल डिझेल भाव कमी झाले तर जैव इंधनासाठी होणारा खाद्यतेलाचा दर वापरही कमी होऊ शकतो. असं झाल्यास आंतरराष्ट्रीय बाजारात खाद्यतेलाचे भाव कमी होऊन भारताला स्वस्तात तेल आयात करता येईल. थोडक्यात आपण आपल्या गरजेच्या पासष्ट टक्के खाद्यतेल आयात करतो, त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडींचा थेट परिणाम आपल्या बाजारावर होतो. सरकारची भूमिका, आंतरराष्ट्रीय दर, जैव इंधनाचे धोरण आणि कच्च्या तेलाचा भाव या सर्व गोष्टींवर आपल्या तेलबियांचं भवितव्य अवलंबून असणार आहे. सरकार सणासुदीच्या काळात दर नियंत्रण ठेवण्यासाठी आयातीचं धोरण कसं ठेवतं यावरच आपल्या सोयाबीनला मिळणारा दर अवलंबून असेल. या सर्व घडामोडींवर आम्ही लक्ष ठेवून आहोत आणि वेळोवेळी तुमच्यापर्यंत अचूक माहिती पोहोचवत राहू आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजना आणि महत्त्वाचे अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.